नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण G M C नांदेड भरती दोन हजार पंचवीस मध्ये आज झालेला जो पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमधील संपूर्ण gk प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. आगामी परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. बघा, या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी, महाराष्ट्राची कोकण पट्टीत कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? महाराष्ट्राची जी कोकणपट्टी आहे या कोकणपट्टीमध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो असा प्रश्न आहे. अवरोध, प्रतिरोध, अवरोह की यापैकी नाही. तर महाराष्ट्राच्या कोकणपट्टीमध्ये प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. बघा, महाराष्ट्राच्या कोकणपट्टीमध्ये उंच उंच डोंगर रांगा आहेत विद्यार्थी मित्र. ओके, तर या उंच डोंगर रांगांना या ठिकाणी बघा या पद्धतीनं उंच डोंगर रांगांना काय होतं, तर या पद्धतीने या ठिकाणी जे ढग असतात, ओके बघा, तर ढग हे अडले अडतात आणि त्या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात होते. याला प्रतिरोध म्हणतात. काय म्हणतात? प्रतिरोध. ओके, प्रतिरोध प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी पडतो. होप सर्वांना या पद्धतीचं हे समजलं असेल. बघा, या पद्धतीने हे असणार आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, हिपॅटायटिस बी कशामुळे होतो? H E V, H I V, H B V की एच सी व्ही? तर हेपॅटायटिस बी हा एच बी व्ही या विषाणूमुळे होतो. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, वित्त आयोगाची स्थापना कोणामार्फत केली जाते? जो वित्त आयोग आहे याची स्थापना कोणामार्फत होतं? राज्यपाल, पंतप्रधान, राष्ट्रपती की मुख्यमंत्री? तर वित्त आयोगाची स्थापना ही राष्ट्रपतींमार्फत होल्या जाते कलम एकशे आठ नुसार. यानंतर बघा, भारतातील सर्वात प्राचीन पर्वत कोणता? भारतातील सर्वात प्राचीन पर्वत कोणता आहे? हिमालय, सह्याद्री, सातपुडा की अरवली? तर भारतामधील सर्वात प्राचीन म्हटलं तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी अरवली हा सर्वात प्राचीन पर्वत मानला जातो. अरवली हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतात घटना समितीची स्थापना करण्याची शिफारस खालीलपैकी कोणी केली? क्रिप्स कमिशन, सायमन कमिशन, त्रिमंत्री परिषद की रॉयल कमिशन? तर विद्यार्थी मित्रो, क्रिप्स कमिशनने या ठिकाणी भारतात स्वतःची एक घटना समिती असावी अशी शिफारस केली होती. त्यामुळे पर्याय क्रमांक ए क्रिप्स कमिशन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? महाबळेश्वर, पाचगणी, आंबोली की पन्हाळा? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक सी आंबोली हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस आंबोली या ठिकाणी पडतो. विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर या प्रश्नांची पीडीएफ मिळवायची असेल तर आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम कोणत्या कलमामध्ये मूलभूत कर्तव्यांचा नागरिकांचा जो मूलभूत कर्तव्य आहे त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे? कलम चौवेचाळीस, कलम एकशे चौवेचाळीस, कलम चौदा की कलम एकावन्न अ? तर विद्यार्थी मित्रो, कलम एकावन्न अ पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार कलम एकावन्न हे हे घटनेमध्ये मूलभूत करण्यात आले.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रशासकीय विभाग या ठिकाणी आपल्याला विचारला आहे. नागपूर, पुणे, अमरावती की छत्रपती संभाजीनगर? तर विद्यार्थी मित्रो, सर्वात मोठा प्रशासकीय विभाग म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार हा कोणाला आहे? घटक राज्याचा जो संचित निधी असतो हा सुरक्षित ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसद, राष्ट्रपती, राज्यपाल की मुख्यमंत्री? घटक राज्य संदर्भात आहे तर ऑब्व्हियसली या ठिकाणी पर्याय क्रमांक सी राज्यपाल हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अं, सर्वसाधारणपणे मानवाच्या हृदयाची दर मिनिटाला किती स्पंदने होतात? म्हणजे दर मिनिटाला हृदयाचे किती ठोके पडतात असा प्रश्न आहे. सत्तर, बहात्तर, सत्याहत्तर की अठ्याहत्तर? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक बी बहात्तर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सामान्य माणसाचे जे आहे दर मिनिटाला बहात्तर स्पंदने होत असतात. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, खाल मानवाच्या खालीलपैकी कोणत्या आंतरिक इंद्रियावर हिपॅटायटिस बी चा प्रादुर्भाव होतो? हिपॅटायटिस बी जो आहे याचा प्रादुर्भाव कोणत्या इंद्रियावर होतो? हृदय, मेंदू, यकृत की फुफ्फुस? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक सी यकृत हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यकृतावरती मानवाच्या जो आहे हिपॅटायटिस बी चा प्रादुर्भाव हा होत असतो. पुढील प्रश्न बघा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मध्ये अर्ज केलेल्या तारखेपासून मागील रिकामी जागा वर्षापर्यंत माहिती ही मागवता येते. अर्ज केलेल्या तारखेपासून मागील किती वर्षापर्यंतची माहिती ही माहितीच्या अधिकारामध्ये मागवता येते बरं? पस्तीस, तीस, पंचवीस का वीस? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक डी वीस वर्ष हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, आपण माहितीच्या अधिकारानुसार जे आहे या ठिकाणी माहितीचा अधिकार हा अर्ज केलेल्या तारखेपासून आपण वीस वर्षापर्यंतची माहिती ही त्यामध्ये मागू शकतो. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्य मुख्य माहिती आयुक्त आपल्या पदाचा जो राजीनामा, लेखी राजीनामा आहे हा कोणाला उद्देशून देतात? बघा, राज्याचे जे मुख्य माहिती आयुक्त असतात हे आपल्या पदाचा राजीनामा कोणाला उद्देशून देतात? राष्ट्रपती, राज्यपाल, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त की मुख्यमंत्री? तर विद्यार्थी मित्रो, ते आपला राजीनामा जे असतात ते राज्यपालांना उद्देशून त्या ठिकाणी लेखी देत असतात. पर्याय क्रमांक बी राज्यपाल हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? कांचनगंगा, केटू. तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक बी केटू आपले उत्तर आहे. ओके, केटू म्हणजेच काय तर गॉडविन ऑस्टिन. ओके, केटूलाच काय म्हणतात? गॉडविन ऑस्टिन असं देखील म्हणतात. ओके, भारतातील म्हटलेलं आहे. चला, यानंतर पुढचा प्रश्न बघा, चंद्रयान तीन चे प्रक्षेपण कोणत्या प्रक्षेपकाच्या सहाय्याने करण्यात आले होते? बघा, चंद्रयान तीन जो होतं तर त्याचं प्रक्षेपण कोणत्या प्रक्षेपकाच्या सहाय्याने करण्यात आलेलं होतं? P S L V C eleven, H S L V M three, P S L V C eighteen की L V three M four? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक D L V three M four. Okay, light vehicle जे आहे L V three M four याच्या सहाय्यानं जे आहे चंद्रयान हे प्रक्षेपित करण्यात आलेलं होतं. यानंतर केसरी हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? केसरी हे जे वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलं होतं? लोकमान्य टिळक, लाला लजपत राय, महर्षी कर्वे की महात्मा गांधी? तर केसरी वृत्तपत्र म्हटलं की लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. महात्मा गांधी यांनी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तसेच पीडीएफ मिळवण्याकरता आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, शारीरिक वाढीसाठी कोणता घटक आवश्यक असतो? बघा, मानवाच्या शरीराची वाढ होण्यासाठी कोणता घटक आवश्यक असतो? कार्बोदके, मेद, जल की प्रथिने? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक डी प्रथिने हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. शारीरिक वाढीसाठी प्रथिने ही खूप आवश्यक असतात. यानंतर पुढील प्रश्न बघा, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेले भरतपूर राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहे? बघा, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असणारं जे भरतपूर राष्ट्रीय उद्यान आहे हे कोणत्या राज्यात आहे? झारखंड, राजस्थान, बिहार की छत्तीसगड? कुठे आहे? तर विद्यार्थी मित्रो, हे आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान या ठिकाणी. ओके, भरतपूर पक्षी जे अभयारण्य राष्ट्रीय उद्यान जे आहे हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि कुठे आहे? तर हे आहे राजस्थान या ठिकाणी स्थित आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर कोठे आहे? मदुराई, विशाखापट्टणम, कांची की विजयनगर? सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर विचारलेलं आहे या ठिकाणी, तर मीनाक्षी मंदिर येतं मदुराई या ठिकाणी. ओके, पर्याय क्रमांक ए मदुराई हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, मीनाक्षी मंदिर कुठे आहे? मदुराई या ठिकाणी आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतात हरित क्रांती कधीपासून सुरू झाली? भारतामध्ये हरित क्रांती जी आहे ही कधीपासून सुरू झाली? एकोणीसशे साठ, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे पंच्याहत्तर की एकोणीसशे पंचावन्न? तर हरित क्रांती भारतामध्ये कधीपासून सुरू झाली? तर ती झाली एकोणीसशे पासष्ट पासून. पर्याय क्रमांक बी एकोणीसशे पासष्ट हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. पुढील प्रश्न बघा, परम दहा हजार हा महासंगणक कोणी निर्माण केला, कोणी विकसित केला असा म्हटलं. ओके, परम हा जो महासंगणक आहे भारताचा हा कोणी विकसित केला? Doctor Vijay P Reddy, doctor Vijay P Bhatkar, doctor P Chandrashekhar की यापैकी नाही? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक बी डॉक्टर विजय पी भटकर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यांनी जो आहे हा महासंगणक परम जो महासंगणक आहे हा त्यांनी विकसित केला होता.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोठे आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे विद्यापीठ कोठे आहे? तर बघा विद्यार्थी मित्रो, पर्याय पहा, नागपूर, मुंबई, पुणे की कोल्हापूर. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ हे नागपूर या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक ए नागपूर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? कल्पकम, नरोडा, तारापूर की कुडनुकुलम? तर विद्यार्थी मित्र, भारतातील पहिलं अणुविद्युत केंद्र जे आहे हे या तारापूर या ठिकाणी स्थित आहे. तारापूर येथे निर्माण करण्यात आलं. पर्याय क्रमांक सी तारापूर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा, मॅकमोहन रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशांना विभागते? मॅकमोहन रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशांना विभागते? भारत पाकिस्तान, भारत नेपाळ, भारत अफगाणिस्तान की भारत चीन? तर मॅकमोहन रेषा जी आहे ही भारत आणि चीन या दोन देशांना विभागते. ओके, ही सरहद्द आहे आपली भारत आणि चीन या दोन देशांदरम्यानची. यानंतर पुढचा प्रश्न बघा, ओणम हा सण कोणत्या राज्याचे एक वैशिष्ट्य आहे? ओणम हा जो सण आहे हा कोणत्या राज्याचे वैशिष्ट्य आहे? केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्र की सिक्कीम? ओणम जो आहे हा कोणाचं वैशिष्ट्य आहे? तर केरळ. पर्याय क्रमांक ए केरळ आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओणम हा सण केरळ या राज्याचे वैशिष्ट्य आहे. विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ हवी असेल तर पीडीएफ मिळवण्याकरता आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, बघा अशा पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण प्रश्न आपण व्हिडिओमध्ये बघितले. विद्यार्थी मित्रो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.